नमस्कार, माझं नाव दक्षराज तानाजी चौधरी. आज दिनांक 19/6/2024, वार बुधवार. KD. Chaudhari Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत.
बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी पाऊस जास्त होतोय, पण बऱ्याचशा भागात पाऊस हा झालेला आहे. परंतु आता डाळिंबाला अडचणी पण वाढायला लागलेल्या आहेत. मग त्या अडचणी कुठल्या, तर मी मागच्या पिरियडमध्ये सांगितलं होतं की बिस्किट कलरमध्ये आपण माल तोडला पाहिजे आणि त्या मालाचे आपण पैसे हे करू शकतोय. आता बिस्किट कलरच्याच मालाला दोन प्रकारचे रोग झालेत. एक तर हा डाग आणि दुसरा हा जो लाल पुरळ, ही लाल पुरळचा प्रादुर्भाव झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आजही 70-80 रुपये गोटी बिस्किट कलरमध्ये विकली जाते, पण तीच जर कलर आली तर 60-65 रुपये विकली जाते. अशा मालाची आवश्यकता नाही आहे हे मी वारंवार शेतकऱ्यांना सांगत होतो. आणि मग असे माल ज्यावेळेस यायला लागले तर आता डॅमेजचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आणि त्याच्यातनं हे थोडे दिवस लाल पुरळ आपल्याला दिसेल, ही लाल पुरळ दिसेल, परंतु लगेच हा काळा डाग हा तयार होतोय. आणि हा काळा डाग एवढा स्पीडने येतोय की त्यानंतर फळांची अवस्था ही अशी तयार होते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना ह्या रोगावरती नियंत्रण करण्याची क्षमता आहे त्यांना मी नक्की सांगेल की आपण माल विरळून विरळून काढा. पण ज्यांची फळं लाल पुरळ येऊन नंतर बुरशीकडे रूपांतर करत असतील आणि त्यानंतर डाग येऊन माल गळत असेल तर त्यांनी माल पटकन काढा. आताचा खरा तर पिरियड हा बकरी ईदच्यामुळं मंदीचा कोणता राहील आणि आपण माल कधी काढले पाहिजे हे आम्ही सांगितल्यानंतर 13-14 तारखेला आपण माल कमी काढा, शेतकऱ्यांनी कमी काढला. त्यानंतरच्या 1-2 दिवसामध्ये परत थोडासा माल आला आणि बकरी ईदला माल ज्या दिवशी बकरी ईद त्या दिवशी आला तरी चालेल, पण त्या दिवशी पूर्ण कमी आला. मी काल 2 दिवसातले माल कमी आणि आज परत आवक वाढायला लागली. आवक वाढून सुद्धा 70-80 रुपये गोटी आज गेली. परंतु हे जर 4 दिवसाच्या पिरियडमध्ये आपण माल रोखू शकलो नसतो तर 70-80 रुपये गोटी जाणारी ही गोटी आपल्याला 50-55 रुपये पाहायला भेटली असते. आणि म्हणून हा बाजार 30-35 रुपयाचा ॲव्हरेजली गोटीचा आपण टिकून ठेवल्यामुळे वरच्या राशींचा ऑटोमॅटिक फायदा आपल्याला झाला. आणि याचं श्रेय कुठेतरी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि तुम्ही ऐकताय म्हणून हे श्रेय आम्हाला पण मिळतंय आणि पैसे वाढीचं श्रेय तुम्हाला पण मिळतंय. म्हणून मी सांगेल की जर हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि त्याला शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि इतरांना जर पाठवायचं असेल तर शेअर करा. जो ग्रुपमध्ये हा व्हिडिओ पाहत असेल तर ग्रुपमध्ये कुणीतरी व्हिडिओ टाकला म्हणून पाहण्यापेक्षा आपण त्याला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन येत जातील. हे मी नम्र आवाहन माझ्या शेतकऱ्यांना करेल. दुसरं शेतकऱ्यांना आवाहन करेल की आत्ताचा जो पिरियड आहे, आज तारीख आहे 20, मी तुम्हाला त्या दिवशीच तारीख सांगितली, 20 तारीख ते 5-7 तारखेपर्यंतचा पिरियड हा लिची आणि उत्तर भारतातला लंगडा दशेरीचा आहे. या पिरियडमध्ये आपण सावधरित्या माल काढा. म्हणजे काय करा, जी फळं कलरकडे आलेली आहे, जी थोडासा कलर जास्त आलेला आहे, नॅचरल कलर आहे, त्याला वाढा. आणि आता बिस्किट कलरचा त्याला कलर आल्याच्या नंतर रेट वाढणार किंवा त्याची क्वालिटी चांगली होणार. परंतु परिपक्व फळ जर असेल त्याला विरळून घ्या आणि जो कडक माल असेल तर तो साधारणतः 5-10 जुलैच्या पुढे जर जात असेल तर अजून रेट आपल्याला नक्की वाढतील. पण मी रेटची खात्री देईल पण निसर्गाची खात्री देणार नाही. त्यामुळे निसर्गात हा जर माल टिकवता आपल्याला येत असेल त्यांनीच थांबा, अन्यथा कुणी थांबण्याच्या भानगडीत पडू नका, त्यांनी स्पीड वगैरे माल खाली करा. परंतु एक आव्हान मी हा हे करत असताना दुसरं आव्हान नक्कीच आहे की त्याच्यामध्ये रेट वाढीचा जो फायदा आपल्याला घ्यायचा असेल तर त्याला ज्यांची कॅपॅसिटी माल टिकवण्याची आहे त्याच शेतकऱ्यांनी थांबण्याचा प्रयोग करा. कारण या वर्षी योगायोगाने पावसाचा जो जोर दिसतोय तो सगळीकडे चांगला दिसतोय, सतत पाऊस पडायला लागलाय, पण त्या पावसाने रोग पण जास्त येणार आहेत, त्या रोगाची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. आणि यावर्षी सततचा दुष्काळ असल्यामुळं, पाणी कमी असल्यामुळं आपल्याला माल पण कमी दिसणार आहे. दिसतील माल थोडेच दिवस दिसतील, नंतर माल कमी पडतील, अशी सगळीकडे परिस्थिती आहे. त्यामुळं जून महिन्यामध्ये कमी रेट असताना जर 70-80 रुपये कमी रेट आपल्याला मिळायचे ह्या जूनमध्ये अपेक्षा आम्ही ठेवत असतो, कारण आंबा लंगडा दसरी असते. परंतु याच वेळेस जर 60-70 रुपये गोटी विकत असेल तर लवकरच गोटी 100च्या वर 125-150 पर्यंत आपल्याला पाहायला या पुढच्या महिन्यामध्ये जर आम्ही अपेक्षा ठेवत असेल तर ती चुकीची ठरणार नाही, तुम्हीच अपेक्षा ठेवत असेल तर चुकीची ठरणार नाही. पण आपण त्याची काळजी घ्या, माल विरळून विरळून काढा, हेही मी शेतकरी बांधवांना सांगेन. उत्तर महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांनी आपल्याला पुण्याला पसंती दिली म्हणून आपण उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी नाशिकला मार्केट मागच्या वर्षी चालू केलं, परंतु लवकरात लवकर आपण नाशिकलाही मार्केट चालू करू शकतोय, पण त्याची तारीख डिक्लेअर करेल ज्यावेळेस होईल त्यावेळेस एक 2-3 दिवसामध्ये आपल्याला नक्कीच कळेल. परंतु तोपर्यंत जर माल काढायला आला असेल तर आपण पुण्याला आणा. इंदापूरसाठी सुद्धा ज्यांच्या अपेक्षा असतील इंदापूरला मार्केट चालू व्हावं, थोड्या दिवसात इंदापूरलाही मार्केट चालू होईल, कारण अजून लोडिंग होत नाहीये, त्यामुळे ही मार्केट आम्ही चालू करायला थोडंसं मागं पुढं करतो. कारण पुणे हे एक असं स्टेशन आहे की 12 महिने इथनं सगळ्या सोयी सुविधा असल्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे वाढत आहेत. इतर मार्केटपेक्षा 20-20, 25-25, 30-30 रुपयाचे फरक पडत आहेत, म्हणून शेतकरी पुण्यापर्यंत येतोय.
शेतकरी मुलाखतीमधून बोलून दाखवतोय. त्यामुळे इथून पुढचा काळ हा डाळिंबाला नक्कीच चांगला असला तरी अशा रोगापासून आपल्याला वाचायचं असेल तर माझी नम्र विनंती आहे की अशा होणाऱ्या रोगाला कंट्रोल करण्यासाठी आपण माल विरळा, माल काढते ठेवा किंवा किंबहुना जर रोग कंट्रोल होत नसेल तर बाग पूर्ण खाली उतरा. ज्यांच्याकडे रेसिड्यू फ्री माल आहे त्या शेतकऱ्यांना नम्र आवाहन करेल की आपण सर्टिफिकेट आपण मिळवा. ते सर्टिफिकेट जर आलं आमच्याकडे तर आम्ही रेसिड्यू फ्री हा माल आपण विकून 30-30 40-40 रुपये किलोचे जाग्यावरती खरेदी करताना आणि मार्केटमध्ये माल विकताना 50-50 रुपयाची वाढ इतर शेतकऱ्यांची झाली, ती जर आपली वाढ करून घ्यायची असेल तर रेसिड्यू फ्रीचा हा सर्टिफिकेट आम्हाला दाखवा आणि त्याच्यामध्ये आपण रेसिड्यू फ्री म्हणून माल हा ग्राहकांपर्यंत आणि खानावरापर्यंत पोचू आणि आपला फायदा हा करत असताना ग्राहकांनाही चांगला माल देऊ आणि KDC brand हा खाणारापर्यंत पोचू आणि त्याच्यामध्ये आपला नक्कीच फायदा होईल. आता माल वाढतोय आणि माल वाढत असताना पुण्यामध्ये गाड्या थोड्याशा लवकर आल्या पाहिजेत, कारण गाड्या एकाच टायमिंगला आल्या तर खाली होण्याचं आणि निवड करण्याचं काम हे अडचणीचं ठरतंय. त्यामुळे जेवढं लवकरात लवकर आपण गाडी आणाल तेवढ्या नंबरप्रमाणे खाली होईल आणि लवकर माल विक्री झाला तर आपल्याला 2-5 रुपये किलोचा ॲव्हरेजली वाढ मिळू शकते. आणि नंतर जर विक्री झाली तर लोकल ग्राहक त्याला पसंती देत नाही, कारण त्यांना जवळच्या डिलिव्हरी करायच्या असतात. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की ज्यांचा माल चांगला आहे त्यांनी विरळून विरळून काढा आणि गाडी लवकर आणा. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.